आदेश डावलून बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या निमणीच्या सोसायटीला तहसीलदारांचा दणका. तासगावचे डॅशिंग तहसीलदार अतुल पाटोळे ॲक्शन मोडवर. बेकायदेशीर बांधकाम थांबवण्याचं तातडीने आदेश. सोसायटीच्या चेअरमन व सचिवांनी लेखी नोटीस घेण्यास नकार दिल्यानं बांधकामावरच चिकटवली नोटीस. बेकायदेशीर बांधकाम बंद पाडण्याची तिसरी वेळ. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष जगन्नाथ म्हस्के संस्थापक असलेल्या व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सांगली जिल्हा सदस्य नवनाथ म्हस्के चेअरमन असलेल्या निमणी येथील जय हनुमान विकास सोसायटीनं गोडाऊन बांधकामासाठी आवश्यक असणाऱ्या परवानग्या न घेता बेकायदेशीर बांधकाम सुरू केलं होतं. मूळ बाळासाहेब पाटील यांच्या मालकीची जमीन संस्थेला विक्री करणे बाबत उपविभागीय अधिकारी मिरज विभाग यांनी 6/4/2011 रोजी परवानगीचा आदेश दिला होता. या आदेशात सदरची जमीन बिनशेती करूनच बांधकामासाठी उपयोग करण्याची अट होती. अटीचा भंग झाल्यास सदरची जमीन शासनात जमा करण्यात येईल असं स्पष्ट आदेश दिलेले होते. तरी देखील संस्थेने सदर जागेवर बेकायदेशीर बांधकाम सुरू केलं होतं. तहसीलदार तासगाव यांनी दिनांक 15/11/2021 रोजी आवश्यक त्या परवानगी घेऊनच बांधकाम करण्याबाबत तसेच सद्यस्थितीत कोणतेही बेकायदेशीर बांधकाम न करण्याबाबत संस्थेला आदेश केला होता. संस्थेने सदरची जागा नेहरूनगर गावठाण हद्दीपासून 500 मीटरच्या आत आहे असं भासवून महसूल अधिनियम 42 ड अन्वये वाणिज्य बिनशेती अशी 7/12 उतारावर नोंद करून घेतली होती. परंतु महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम 1966च्या नियमानुसार सक्षम अधिकाऱ्यांकडून रेखांकन मंजूर करून घेतलेलं नाही. या जागेसंदर्भातील चतुर्सीमांचा वाद अद्याप कायम आहे. याच गटातील प्रकाश पाणीपुरवठा संस्थेचे अर्धवट बांधकाम गेल्या 2 वर्षापासून रखडलंय. या संदर्भात माननीय उच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे. लगतच्या शेतकऱ्यांच्या हद्दीपासून नियमाप्रमाणे जागा सोडलेली नाही. या संदर्भात लगतचे शेतकरी रावसाहेब रामचंद्र पाटील यांनीही तक्रार दाखल केली होती. संस्थेने काही काळानंतर पुन्हा बांधकाम सुरू केलं होतं. या संदर्भात तक्रार प्राप्त झाल्यानंतर तहसीलदार तासगाव यांनी 2/4/2024 रोजी संस्थेला पुन्हा पत्र देऊन बेकायदेशीर बांधकाम न करण्याचे आदेश दिले होते. संस्थेने नाबार्डच्या PACS योजनेअंतर्गत गोडाऊन बांधकामासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून 40 लाख रुपयांचं कर्ज मंजूर करून घेतलं होतं. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तासगाव यांची परवानगी न घेताच बांधकाम सुरू केलं होतं. बांधकामा प्रस्तावासोबत जोडलेली कागदपत्र खोटी व बोगस असल्याची तक्रार बाळासाहेब पाटील यांनी केली होती. जिल्हा बँकेने केलेल्या रजिस्टर गहाणखतामध्ये दाखवलेल्या चतुर्सीमा व प्रत्यक्ष जागेवरील बांधकाम यामध्ये तफावत आहे. या सर्व बाबी लक्षात आल्यानंतर सहाय्यक निबंधक तासगाव व जिल्हा उपनिबंधक सांगली यांनी आवश्यक त्या परवानग्या घेऊनच बांधकाम करण्याच्या सूचना देऊन बांधकामास स्थगिती दिलेली होती. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तासगाव यांनी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 79(1) अन्वये संस्थेला बेकायदेशीर बांधकाम न करण्याचे निर्देश दिले होते. तहसीलदार तासगाव व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तासगाव यांनी स्पष्ट आदेश देऊनही संस्थेने त्यांचे आदेश डावलून मागील आठवड्यात पुन्हा बांधकाम सुरू केलं होतं. संस्थेचे संस्थापक जगन्नाथ म्हस्के हे त्या ठिकाणी पूर्णवेळ ठाण मांडून होते.
तहसीलदार तासगाव यांच्या सूचनेनुसार येळावीच्या मंडल अधिकारी सौ सोनाली गावडे पाटोळे व निमणीचे ग्राम महसूल अधिकारी राजाराम कारंडे यांनी बेकायदेशीर बांधकाम थांबवण्याबाबत तोंडी सूचना केलेली होती, परंतु त्यास न जुमानता अरेरावीनं बांधकाम सुरू ठेवण्यात आलं होतं. ग्राम महसूल अधिकारी यांनी या संदर्भात लेखी नोटीस काढली होती, परंतु ती स्वीकारण्यास संस्थेचे चेअरमन नवनाथ जगन्नाथ मचके व सचिव संजय मारुती चव्हाण विसापूर यांनी नकार दिला होता. ही बाब त्यांनी तहसीलदार अतुल पाटोळे यांच्या निदर्शनास आणल्यानंतर तहसीलदार यांनी ज्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी पोलीस पाटील व पंचासमक्ष पंचनामा करून नोटीस चिकटवण्यासाठी आदेश दिलेले होते. त्यानुसार ग्राम महसूल अधिकारी राजाराम कारंडे, पोलीस पाटील अमोल वाघमारे यांनी आज दुपारी पंचासमक्ष बेकायदेशीर बांधकाम थांबवण्यासंदर्भातील नोटीस बांधकामाच्या ठिकाणी चिकटवून रितसर पंचनामा केला. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.